कालपासून संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये एक बातमी पसरत आहे, ती म्हणजे जगप्रसिद्ध उद्योगपती इलॉन मस्क यांची टेस्ला कंपनी जी आहे इलेक्ट्रिक व्हेकल बनवणारी, ती साताऱ्यात येणार आहे. नक्कीच ती साताऱ्यातच येत आहे. गेल्या मागील महिन्यापासून हैदराबाद असेल, बंगलोर असेल किंवा मुंबई या ठिकाणी तिन्ही ठिकाणीमध्ये त्यांनी जागा पाहण्याचं त्यांचं अधिकाऱ्यांकडून चाललं होतं, परंतु या ठिकाणी जागेच्या अभावी त्यांना त्या ठिकाणचे जे करार आहेत किंवा त्या ठिकाणी चर्चा आहे ती सध्या फेटाळलेली आपल्याला प्राथमिक माहिती मिळालेली आहे. एकूणच सातारा जिल्ह्यामध्ये औद्योगिक क्षेत्रासाठी चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे हे समजताच त्यांच्या अधिकाऱ्यांनी साताऱ्यात देखील या टेस्ला कंपनीची इलेक्ट्रिक व्हेकलची जे प्लांट आहे तो टाकण्यासाठी या ठिकाणी जागाचा शोध आहे तो या ठिकाणी अधिकाऱ्यांकडून सुरू झालेला आहे. एकूणच पाहायला गेले तर ही संपूर्ण बातमी जी सातारा जिल्ह्यामध्ये पसरली त्याच्यामुळे सातारा जिल्ह्यातील जो युवक वर्ग आहे, सुशिक्षित बेरोजगार आहेत, जे पुणे मुंबईला जे कामासाठी जात आहेत त्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे. एकूणच पाहायला गेलं तर या ठिकाणी जी टेस्ला कंपनी आल्यानंतर साताऱ्यातील जे औद्योगिक जे क्षेत्र आहेत या ठिकाणी त्याला भरभराट येणार आहे. टेस्ला कंपनी येताच या ठिकाणी महिंद्रा असेल, बजाज असेल, टाटा असेल, हे देखील कंपन्या साताऱ्याकडे येण्यासाठी आकर्षित होणार आहेत. त्याच्यामुळे साताऱ्यात टेस्ला कंपनीत असल्यामुळे संपूर्ण साताऱ्यासह नागरिकांमध्ये, युवकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. त्याच अनुषंगानं आपण अजून एक गोष्ट सांगायची झाली तर साताऱ्यामध्ये खासदार उदयनराजे भोसले असतील किंवा मंत्री शिवेंद्रराजे भोसले असतील यांच्या माध्यमातून IT park देखील लवकरच उभारण्यात येणार आहे. एकूणच पाहायला गेलं तर एकीकडे टेस्ला कंपनीत आहे आणि एकीकडे IT park उभारत आहे. त्याच्यामुळे साताऱ्यातील जे औद्योगिक क्षेत्र आहे या औद्योगिक क्षेत्रामध्ये वाढ झाल्यामुळे साताऱ्यातील आर्थिक परिस्थिती देखील, आर्थिक व्यवस्था देखील मोठ्या प्रमाणावरती आपली वृद्धी होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच पाहायला गेलं तर या ठिकाणी संपूर्ण जे सातारा नगरपालिका असेल ती महानगरपालिकेच्या दिशेने देखील वाटचाल करणार आहे आणि त्याच्यामुळे साताऱ्यातील अर्थव्यवस्था देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. ओमकार सोनाले, स्वाभिमान सातारा.